निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sangamner तालुक्यात 3-4 दिवसांपासून पावसाने अक्षरशः थैमान घातलंय. यात संपूर्ण तालुक्यातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. साकूर, जांबूत, मांडवे, हिवरगाव पठार या ठिकाणी शेतकऱ्यांचं प्रचंड असं नुकसान झालंय. यामुळं शेतकरी हवालदिल झालाय. कांदा, भाजीपाला, आंबे यांचं मोठं नुकसान यावेळी झालेलं आहे. विशेष करून रविवारी 25 मे 2025 रोजी रात्री संगमनेर तालुक्यात वादळी पावसानं थैमान घातलं. शेतात काढून ठेवलेल्या कांद्याच्या ढिगांवर पाणी शिरल्यानं आणि ताडपत्र्या उडून गेल्यानं शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान झालंय. गेल्या 3 दिवसांपासून अहिल्यानगर जिल्ह्यात पावसानं जोर धरलाय. कुठे रिमझिम तर कुठे मुसळधार पाऊस पडलाय. रविवारी दिवसभर जिल्ह्यात पावसानं दमदार हजेरी लावली, तर रात्री संगमनेर तालुक्यात वादळासह पावसानं हाहाकार माजवला. संगमनेर तालुक्यातील नांदुरी, दुमाला, निमगाव पागा, निमगाव खुर्द, निमज, धांदरफळ, पेमगिरी, सावरचोळ, मेंगाळवाडी आणि डेरेवाडी या गावांमध्ये रविवारी सायंकाळी 5 वाजता वादळी वाऱ्यांसह पाऊस कोसळला. या वादळामुळं शेतात कांद्याच्या ढिगांवर झाकलेल्या ज्या ताडपत्री होत्या आणि प्लास्टिक कागद हे देखील उडून गेले. पाणी ढिगांमध्ये शिरल्यानं कांदा सडला गेलाय आणि शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. कांदा पिकाला अवकाळी पावसाचा सर्वाधिक फटका बसलाय. शेतकऱ्यांनी काढणी करून शेतात ठेवलेले कांद्याचे ढीग पाण्याखाली गेलेत. साकूर परिसरातील शेतकरी रवींद्र वाडेकर यांचा लाखो रुपयांचा कांदा पूर्णपणे भिजून सडला गेलाय. वादळी वाऱ्यानं ताडपत्री उडवली आणि पावसाचं पाणी ढिगांमध्ये शिरलं. कांदा हा शेतकऱ्यांचा प्रमुख नगदी पीक आहे आणि त्याचे नुकसान झाल्यानं वाडेकर कुटुंबाचं मोठं आर्थिक गणित बिघडलंय. त्यामुळं वाडेकर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. तरी शासनानं अशा शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आता परिसरातून होते आहे. या अवकाळी पावसानं शेतकऱ्यांना आर्थिक संकटात लोटलंय. कांदा, भाजीपाला आणि फळपिकांचं नुकसान झाल्यानं शेतकऱ्यांचे लाखो रुपये पाण्यात गेलेत. संगमनेर तालुक्यातील पठार भागात साकूर, मांडवे, शिंदोडी, खांबा, वरवंडी, जांबूत, हिवरगाव पठार या गावांमध्ये शेतकऱ्यांनी मेहनतीने पिकवलेला कांदा हा पाण्यात गेलाय. पण वादळ आणि पावसानं त्यांचं स्वप्न जे आहे ते देखील उद्ध्वस्त केलंय. कांद्याच्या ढिगांवर पाणी शिरल्यानं आणि ताडपत्र्या उडाल्यानं शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालंय. या अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान केलं असून प्रशासनाकडून तातडीनं पंचनाम्याची आणि नुकसान भरपाईची अपेक्षा शेतकरी ठेवून आहे. कृषी आणि महसूल विभागानं नुकसानीचा आढावा घेण्यास सुरुवात केली आहे. शेतकऱ्यांनी तात्काळ नुकसान भरपाई आणि पुनर्वसन योजनांची मागणी केली आहे. कांदा आणि भाजीपाला पिकांचं नुकसान झाल्यानं शेतकऱ्यांना आर्थिक आधाराची आता गरज आहे. Rajsatta news bureau, Sangamner.
Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.